Jarimari Mandir Trust Hill Road आणि शिवसेना दक्षिण मध्य मुंबई उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख, माजी नगरसेवक. जरीमरी मंदिर ट्रस्ट गेले अनेक वर्ष या हिल रोडला उत्सव मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करते. 22 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी मोठ्या थाटामाटात उत्सव साजरा करण्यात येणार आहे. जरीमरी हे वरळीकरांचं जागृत देवस्थान आहे. याचा इतिहास तुम्ही बघितला असेलच, कळलं. या इतिहासामध्ये ज्यावेळेला 71-72पासूनचा हा इतिहास या ठिकाणी आहे, हे त्यावेळेला मंदिर कसं होतं आणि हे मंदिर पडल्यानंतर आता कसं बांधण्यात आलं, कळलं. त्याचा एक आराखडा तुमच्या डोळ्यासमोर आहे. आपण या ठिकाणी मंदिरात आल्यानंतर आपण या ठिकाणी बघितलं असेल. असं या जागृत देवस्थानाचा उत्सव 11 दिवस मोठ्या थाटामाटात या ठिकाणी आपण साजरा करणार आहोत. तर मी वरळीतील तमाम भक्तगणांना आणि मुंबईतील भक्तगणांना या ठिकाणी विनंती करतो की या सोहळ्यास आपण मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी, कारण ही माता जागृत देवस्थान आहे. तुम्हाला कल्पना असेल, मी गेले अनेक वर्ष नगरसेवक आहे. माझी निवडणुकीच्या पदयात्रेची सुरुवात पण याच मंदिरात होते आणि विजयी झाल्यानंतर विजयी मिरवणूकसुद्धा या मंदिरातूनच या ठिकाणी होते. म्हणून असे अनेक उदाहरणं आपल्या ठिकाणी या ठिकाणी असतील माझ्यासारखी. म्हणून वरळीकरांना आणि वरळीतील आजूबाजूची लोकांना, मुंबईकरांना कळकळीचं आवाहन करतो की आपण या उत्सवामध्ये देवीचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून आपली उपस्थित राहा आणि आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या देवीजवळ मांडून देवी नक्कीच त्याची मनोकामना पूर्ण करेल अशी मला आशा आहे. जय अंबे.